M P S सीवर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. भारतीय संविधानाचा आत्मा काय? सोल, यास उद्देशिका, प्रियंबल. आणि प्रियंबलचा सर्वसर्वा त्याचा स्रोत काय आहे? objective resolution, उद्दिष्टांचा ठराव. पंडित Nehru यांनी संविधान सभेमध्ये उद्दिष्टांचा ठराव जो आहे तो सादर केला असं आपण म्हणतो. पण काय हा केवळ पंडित Nehru यांनी सादर केला, यांचाच होता असं आहे का? नाही. हा उद्दिष्टांचा ठराव जो आहे हा ठराव त्या स्वातंत्र्यवीरांचं स्पिरिट दर्शवतो, ज्या स्वातंत्र्यवीरांनी ह्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, आपलं बलिदान दिलं, है ना. मग म्हणून हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर हे आज समजून घेऊया बिलकुल एकदम थोडक्यामध्ये समजायचं, पण तुम्हाला माहीत आहे नेहमीप्रमाणे यास दोन प्रश्न आपल्याला डोक्यात घुसवायचे आहेत. घुसवायचे. मग पहिला प्रश्न तुमचा, पहा रे बाबा, सांभाळता येत असेल तर सांभाळा, नाही तर मग मनाचं नाही. खालीलपैकी कोणती, काऊन बे एवढा, हां, खालीलपैकी कोणती शब्दावली नेहरूंच्या वस्तुनिष्ठ संकल्प किंवा उद्दिष्टांचा ठराव यामध्ये आढळून येते? Which of the following terminology found in the objective resolution of Nehru? कोणती आढळून येते? अ लोकशाही, डेमोक्रेसी, ब स्वातंत्र्य, इंडिपेंडंट, क गणराज्य, रिपब्लिक. तुम्ही म्हणा हा का प्रश्न बाबा, M P S C हो काय बी विचारू शकते, है ना. तर त्यामुळं जे जे दिसते समोर ते ते ग्रहण करायचं. तर चला करू, पण काही बी का नाही, काही नाही, हा त्या रिलेटेड आहे म्हणून ठीक आहे. हां चला दुसरा प्रश्न, संविधान सभेतील वस्तुनिष्ठ संकल्पाबाबत अचूक तथ्ये कोणती? ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन बाबत. What is or are the correct facts with regard to the objective resolution of the Constituent Assembly? हा फॅक्च्युअल, तो थोडासा टिपिकल फॅक्च्युअल कॉन्सेप्च्युअल. ओके. अ टंडन यांनी समर्थन केले होते, सेकंडेड बाय टंडन. ब उर्दू अनुवादाचे वाचन सक्सेना यांनी केले होते, Urdu translation read by Saxena. क संविधान सभेच्या दुसऱ्या सत्रात यात यास पारित केले, pass in the second session of the Constituent Assembly. हाय ना मस्त प्रश्न.
है ना, वाचताना आपण कसं वाचायला पाहिजे, काय डेप्थ घ्यायला पाहिजे, यासाठी मी काही असे प्रश्न बनवतोय. फॅक्च्युअल डेप्थ पण कशी असली पाहिजे. फॅक्च्युअल डेप्थ नुसता रट्टा मारायचा नाही, तर त्याला अनालिटिकल पर्स्पेक्टिव्हने जनरलाइज ज्याला आपण म्हणतो, जनरलाइज करून, है ना, लक्षात आलं का? मग तसे स्टेटमेंट बनवता आले पाहिजे. ओके, ठीक आहे. तर आता हे समजून घेऊ, समजायचा यास. मग चला, पहिल्यांदा आपण नेहमी टाइमलाईन बघतो. टाइमलाईन खूप महत्वाची आहे, बरोबर आहे. पहिलं प्रथम सत्र तेरा डिसेंबर एकोणीसशे छेचाळीस, thirteenth December nineteen forty six. It was a fifth day. कितवा दिवस होता प्रथम सत्रातला असं बी विचारू शकतात. पाचवा दिवस. किती वाजता? अकरा वाजता, सकाळी अकरा वाजता पंडित Nehru यांनी objective resolution है ना, उद्दिष्टांचा ठराव सादर केला आणि पुरुषोत्तम दास टंडन यांनी याला समर्थन दिले. Seconded by the Purushottam Das Tandon. Okay, ठीक आहे, राईट. आता मग द्वितीय सत्र जे आहे ते एकवीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला द्वितीय सत्रामध्ये द्वितीय सत्र सुरू झालं आणि एकवीस जानेवारी एकोणीसशे सत्ता सत्तेचाळीसला हा चर्चेकरता घेण्यात आला. डिस्कस, डेलिबरेट, डिबेटेड. चाळीसच्या जवळपास अमेंडमेंट सादर करण्यात आले, त्यावर चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला Nehru यांनी मोशन सादर केले आणि सादर केल्यावर ते पारित केले. पारित करताना डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी इंग्रजी व हिंदीमध्ये याचं वाचन केलं. कोणत्या भाषेत? इंग्रजी व हिंदीमध्ये. आणि श्री मोहनलाल सक्सेना यांनी उर्दूमध्ये वाचन केलं आणि हे वाचन झाल्यावर याच्यावर मतदान झालं आणि हे अडॉप्टेड, पारित झालं. नंतर प्रियंबल, प्रियंबल इथे नाही हा, don't confused की बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला प्रियंबल अडॉप्ट, हा काय अडॉप्ट केलं? objective resolution, बरोबर आहे. नंतर जेव्हा प्रियंबल बनलं त्या प्रियंबलमध्ये है ना यातलं ऑलमोस्ट बऱ्याच गोष्टी त्याला थोडंसं आर्टिक्युलेट करून, आर्टिक्युलेशन करणं जरुरी होतं है ना, कारण objective resolution was just a spirited speech, it reflected that is the spirit of the freedom fighters. त्यामुळे ते स्पिरिट होतं, त्याला आर्टिक्युलेट करणं आवश्यक होतं, ते नंतर झालं आणि मग ते प्रियंबल आपण बघतो. ओके, क्लिअर? आयडिया क्लिअर झाली आहे? ओके, चला आता बघूया याचा उद्देश काय.
उद्देश, objective, future direction of Republic of India. Bharat स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाल्यानंतर भारताची दिशा, कोणत्या दिशेने भारत जाणार? What was the aspiration behind the freedom struggle? काय ॲस्पायरेशन होतं स्वातंत्र्यवीरांचं? कंचे खेळाचं? आ आहा, काय होतं? भारताला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळवून द्यायचं. मग खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य म्हणजे काय? तर या देशातील सर्व प्रकारचे बॉन्डेशन्स, सर्व प्रकारच्या अराजकता, सर्व प्रकारच्या गुलामी, केवळ राजकीयच नाही तर सामाजिक आर्थिक गुलामी सुद्धा नष्ट करायचं ध्येय, उद्दिष्ट हे स्वातंत्र्यवीरांनी घेतलं होतं. त्यासाठी त्यांनी आपल्या जीवनाचं आहुती दिली. Getting the point? नुसता गो बॅक सायमन म्हणाच्या ना, ब्रिटिश चले जाओ म्हणाच्या ना, आता आम्ही आमची मजा मारून घेऊ, बाम फुलेश, असं हो का? नाही. लक्षात आलं का? So ultimate aspiration of all freedom fighters है ना, काय होतं? Independence in a true sense, in a true sense. आणि वर्ड काय आला इथे? Republic of India, word democratic India वगैरे. Republic, republic means here the people are true ruler, they are ultimate ruler, they are ruling their own nation. ह्या कॉन्टेक्स्टमध्ये हा वर्ड आलाय. Getting the point, right? तर उद्देश आहे फ्युचर डायरेक्शन, कशा प्रकारची दिशा राहील हे निश्चित करायला, बरोबर आहे, राईट? त्यानंतर महत्व काय होतं याचं? What was the importance? Clearly laid down ideological foundations and values of Indian Constitution. भारतीय संविधानाचं जो मौलिक पाया आहे, मौलिक पाया, आयडिओलॉजिकल फाउंडेशन आणि नीतिमूल्य आहेत, त्या नीतिमूल्य एक्झॅक्टली प्रेस करण्याचे काम कोणी केलंय? उद्देशिकाने केले आले आपल्याला दिसून येतात. And guided the work of the Constituent Assembly म्हणजे काय? तर जेव्हा जेव्हा डिबेट डिस्कशन व्हायचं आर्टिकलवर, आणि आर्टिकलवर डिबेट डिस्कशन होताना कुठली दिशा राहील, कशासाठी, कोणासाठी हे निश्चित वारंवार करण्याचं काम कोणी केलं? उद्दिष्टांच्या ठरावाने केलं. जेव्हा जेव्हा काही कन्फ्युजन झालं कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये, डिबेटमध्ये, तेव्हा लगेच हा उद्दिष्टांचा ठराव पुन्हा वाचण्यात आला की म्हणायचं काय आहे, भविष्य कसं असावं, मग आर्टिकल कसं असेल, कलम कसं असेल, त्यातलं वाक्य कसं असेल.
लक्षात आले का? Okay, right. पुष्टी काय करते? objective resolution पुष्टी काय करते, है ना? रिपब्लिक शब्द आलाय, rule of public, public are ultimately sovereign. काय पुष्टी करते? Publics are ultimately sovereign, है ना? The all powers and authorities derived from the people. कोणाकडनं शक्ती येते? ह्या अधिकार कोणाकडनं, है ना? हे लोकांकडनं. People are source of power of governance. लोक जेव्हा सोर्स ऑफ पॉवर आहेत तर अल्टिमेट सॉव्हरेनिटी कोणाची? अंतिम सार्वभौम कोण? तर अंतिम सार्वभौम आपल्याला कोण दिसतंय? लोक, जनता, ह्या देशातील जनता, है ना? तर पुष्टी कशाची करते? अल्टिमेट सॉव्हरेनिटीची. समावेश कशाचा आहे? तर ह्याचा समावेश कुठे झाला आहे आपल्याला दिसतंय? प्रिएम्बलमध्ये झाला आहे. आयडियल्स, कॉन्स्टिट्यूशनमध्ये आयडियल्स आले, फंडामेंटल राईट्स रिफ्लेक्ट झाले, है ना? डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्समध्ये आपल्याला हे स्पिरिट दिसून येतं, है ना? तर ओव्हरऑल कॉन्स्टिट्यूशन जर बघितली तर कॉन्स्टिट्यूशनचा जो सार आहे, जो गाभा आहे, कोअर आहे, जिस्ट आहे, है ना, जी खोली आहे, डेप्थ आहे, ती रिफ्लेक्ट कोण करतं? objective resolution रिफ्लेक्ट करतं. ओके, ठीक आहे. आता आपण बघूया रिझॉल्युशन एक्झॅक्ट काय काय केलं, है ना? कसम मैंने क्या खाई है, है ना? रिझॉल्युशन पहिलं, नागरिकांचे मूलभूत हक्क व न्याय सुरक्षित करणे, पहिलं रिझॉल्युशन, है ना? Secure fundamental rights and justice of the citizens. कारण कोणासाठी बनवणार आहे संविधान? कशासाठी स्वातंत्र्य मिळवलेलं आहे? लोकांसाठी. कोणी मिळवलं? लोकांनीच मिळवलं आहे. स्वातंत्र्यवीर म्हणजे लोकच, त्यामुळे लोकांनी प्राप्त केले आहे ते. मग त्याच्यामुळे जेव्हा आता रूल करणं येईल तर त्याच्यामध्ये लोकांचे अधिकार, लोकांचे हक्क, लोकांचा न्याय ते अबाधित राहणे आवश्यक आहे. It need to be protected, secured at any cost. का? कारण की जेव्हा जेव्हा राज्य ही संकल्पना येते, राज्य ही ऑर्गनाइज बॉडी आहे आणि लोक म्हटलं तर इंडिव्हिज्युअल एक व्यक्ती येतो. मग अशा वेळेला ही मॅमोथ बॉडी, त्याच्यासमोर एक व्यक्ती फाईट करणं कठीण होतं. त्यामुळे त्या एका व्यक्तीचे अधिकार अबाधित राहणे आवश्यक आहे, अनिवार्य आहे. जर याचे अधिकार, याचे हक्क अबाधित राहिले नाही तर हे राज्य केव्हा कोलमडेल याची गॅरंटी नाही. Getting the point, right? आणि त्याच्यामुळे नागरिकांचे हक्क हे जे सुरक्षित राहणे आवश्यक आहे. भारत एक कसा असावा?
सार्वभौम कसा असावा? काय लिहिलेलं ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशनमध्ये? भारत एक सार्वभौम सॉवरेन असावा. स्वातंत्र्य शब्द आलेला बरं, है ना? सार्वभौम सोबत इंडिपेंडंट, गणराज्य, रिपब्लिक. भारत एक असा देश जो सार्वभौम आहे, सोबतच तो स्वतंत्र आहे आणि तो लोकांचा आहे, लोकांचं राज्य त्याच्यावर आहे, असा भारत त्यांना घडवायचा आहे, है ना? तीन शब्द आलेले आहेत, सॉवरेन, इंडिपेंडंट अँड रिपब्लिक. धर्मनिरपेक्ष व कल्याणकारी राज्य स्थापित करायचं आहे. What is the aim? To establish a what sorts of the state? A welfare state, a secular state. Welfare आणि सेक्युलर स्टेट इथे एस्टॅब्लिश करायचं आहे. राष्ट्राची एकता व अखंडता सुद्धा जतन करायची आहे. केवळ एक कल्याणकारी राज्य, एक धर्मनिरपेक्ष राज्य, सर्व धर्म समभाव हे राज्य इतकं एस्टॅब्लिश करून चालत नाही, कारण की राज्य हा भूप्रदेशाने असतं. लोक आणि भूप्रदेश असं मिळून राज्य, राष्ट्र तयार होतं. आणि जर लोकांमध्ये एकोपा असेल, जर लोकांमध्ये भाईचारा असेल, है ना, आणि लोक जिथे राहतात ती सरहद जर प्रोटेक्ट असेल, तर ते राष्ट्र खऱ्या अर्थाने राष्ट्र होतं. आणि म्हणून धर्मनिरपेक्ष कल्याणकारी राज्यासोबतच राज्याची एकता आणि अखंडता सुद्धा अबाधित राहणं आवश्यक आहे. तो निर्धार करण्यात आला होता. आता इतकंच नाही की मी सावरीन आहे, मी कसा बी वागीन तर मला चालन. आहा, मी जेव्हा बाहेर जाईल, समाजामध्ये जाईल, तेव्हा समाजामध्ये माझं स्थान असलं पाहिजे. तसंच देशाच्या दृष्टिकोनातून जगामध्ये जेव्हा हा देश कुठेतरी जाईल, कुठेतरी जाईल म्हणजे या देशाचे प्रतिनिधी कुठे जातील, तर स्वाभिमानाने एकदम विथ रिस्पेक्ट त्यांना तो मिळालाच पाहिजे, है ना? A due respect, a due position at the global level is a very need, है ना? आणि त्याच्यामुळे जागतिक स्तरावर भारताचे उचित स्थान, ड्यू प्लेस, उचित स्थान सुरक्षित करणे हे पण हे निर्धार असेल. Secure a due place of the India at the global level. Clear? मग आता प्रिएम्बल वाचताना तुम्हाला असंच दिसतं. फंडामेंटल राईट्समध्ये हे रिफ्लेक्ट होतं. डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये राज्याची जबाबदारी निश्चित होते आणि फंडामेंटल ड्युटीज नंतर आल्या, त्याच्यातही हे रिफ्लेक्ट होतं. होतं की नाही? बरोबर आहे, राईट? ते बघूया आपण नंतर.
आता आपण काय करूया, जे आठ पॉइंट्स आहेत है ना ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशनचे, ते इंग्रजीमध्ये आहेत, त्याला थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करूया आणि काही कीवर्ड्स आहेत ते आपण बघून घेऊया. मी पर प्रत्येक कीवर्ड्सवर अंडरलाईन केलेला आहे. पहिला बघून घेऊ. First, this Constituent Assembly declares its firm and solemn resolve, बघा शपथ, हम कसम खाते है ना, to proclaim India as an independent sovereign. काय म्हटलंय? Independent sovereign republic. तीन वर्ड्स आले आहेत, independent sovereign republic, and to draw up for her future governance a constitution. हा संविधान बनवायचं आहे त्याच्या फ्युचर गव्हर्नन्ससाठी. म्हणजे अल्टिमेटली कुठच्या प्रकारचं रा-, राज्य राहील? हे गणराज्य राहील, लोकांचं राज्य राहील, सार्वभौम राहील, आंतरिक आणि बाह्यांग स्वायत्तता त्याला राहील आणि हे स्वतंत्र परिपूर्णप्रमाणे राहील. आता इथे स्वातंत्र्य हा शब्द जो आहे इंडिपेंडंट, हा होलिस्टिक पर्स्पेक्टिव्हने घ्यायचा. होलिस्टिक म्हणजे भारतामध्ये स्वातंत्र्य जे आहे हे केवळ राजकीय नाही तर सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक सर्व स्तरावरचं स्वातंत्र्य राहील. म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा इथे कसा आहे, फुल्ली प्रोटेक्टेड राहील. ओके, ठीक आहे. दुसरा आहे वेअर इन, कुठे त्याच्यामध्ये, wherein territories that now comprise a British India, the territories that now form the Indian states and such other parts of India as are outside British India and the states as well as such other territories as are willing to constitute it into the independent sovereign India. आलं लक्षात आहे ना? शाल बी कसा आता हा independent sovereign India shall be union of them all. Union of them all म्हणजे कसं? संघराज्य. युनियन ऑफ देम ऑल म्हणजे संघराज्य, फेडरल स्टेट. फेडरल स्टेट ही संकल्पना सुद्धा याच्यामध्ये उद्दिष्टांच्या ठरावामध्ये आपल्याला रिफ्लेक्ट होताना दिसते. संघराज्य ही संकल्पना. पण हे संघराज्य कशा प्रकारचं हे पण महत्वाचं आहे, हा ना. What sorts of the federal state कसं राहणार, तर काय सांगतो, wherein the state territories whether with their present boundaries or with such others as may be determined by the Constituent Assembly and thereafter according to the law of the Constitution shall possess and retain the status of autonomous unit. कोण ऑटोनॉमस युनिट? स्टेट्स, राज्य, स्वायत्तता राहील त्यांना.
Together with the residuary power. आता सांगा बघा, इथे रेसिड्युअरी पॉवर है ना, रेसिड्युअरी पॉवर कोणाकडे? आता बघा क्लिअर सांगतं. And exercise all powers and functions of the government and administration, save and except such powers and functions as are vested in or assigned to the union. है ना, रेसिड्युअरी पॉवर कोणाकडे? अवशिष्ट अधिकार कोणाकडे? युनियन म्हणजे केंद्राकडे. Or as they are inherent implied in the union resulting therefrom. म्हणजे काय रिफ्लेक्ट करतं? कशा प्रकारचं संघराज्य? जिथे असं संघराज्य ते केंद्राकडे झुकलेलं आहे. कुणाकडे झुकलेलं आहे? केंद्राकडे झुकलेलं आहे, है ना. राज्यांना स्वायत्तता आहे, परंतु अवशिष्ट अधिकार मात्र केंद्राकडे गेलेले आहेत. म्हणजे अर्ध संघराज्य ही संकल्पना इथून रिफ्लेक्ट होते. त्यानंतर wherein all powers and authority of the sovereign independent India, its constituent parts and organs of the government are derived from the people. स्त्रोत सांगतं कुठून हे अधिकार येणार, है ना. ते हे अधिकार लोकांकडनं येतात. Who are ultimately sovereign? People of India. नागरिक हे अधिकारांचे स्रोत राहतील. Wherein shall be guaranteed and secure to all people of India. आता हे बघा इथे justice, social, economic and political, equality of status, of opportunity and before the law, freedom of thought, expression, belief, faith, worship, vocation, association and action, subject to law and public morality. है ना, subject to law and public morality. आठवते तुम्हाला? दिसते प्रियंबल मधला भाग, सोबतच फंडामेंटल राईट्स मधला भाग, आर्टिकल नाईन्टीन वगैरे इथे रिफ्लेक्ट होतं. ओके, तर नागरिकांस तीन प्रकारचा काय न्याय, समता आणि स्वातंत्र्य दिल्या जावं, अबाधित राहिल्या जावं, गॅरंटीड द्यायचं, सेक्युअर्ड करायचं, सुरक्षित करायचं. Wherein adequate safeguards again shall be provided to the minorities, backwards and tribal areas and depressed and other backward classes. वंचितांची सुरक्षा हे सुद्धा उद्दिष्टांच्या ठरावाचा महत्वाचा निर्धार होता. Whereby shall be maintained the integrity and territory, आहे integrity and territory of republic and its sovereign rights on the land, sea, air, according to the justice and the law of the civilized nation. म्हणजे आंतरराष्ट्रीय जे कायदे असतील त्याला अनुसरून, असं नाही की मनमानी करायची, हा मन मनमानी नाही बाबा, है ना. आंतरराष्ट्रीय जे कायदे असतील त्यांच्या अंतर्गत भारताला खऱ्या अर्थाने सार्वभौमत्व असेल आणि भारताचं जगामध्ये स्थान अबाधित राहील. ओके, दिस अन्शियंट लँड किती सुंदर वापरलं, दिस अन्शियंट लँड, भारत ही एक प्राचीन भूमी आहे. And attain the rightful and honor place in the world and make, make its full and willing contribution to promotion of the world peace and the welfare of the mankind. Article fifty one बघा, आपल्याला दिसेल. सांगते काय, आंतरराष्ट्रीय स्तरावर है ना, आंतरराष्ट्रीय स्तरावर काय करायचं आहे आपल्याला, आपलं स्थान तर अबाधितच करायचं आहे, ड्यू रिस्पेक्ट जनरेट करायचा आहे, परंतु वर्ल्ड पीस, जागतिक शांतीसाठी, बघा वर्ल्ड पीस, जागतिक शांतीसाठी आणि लोककल्याण, वसुधैव कुटुंबम, हे जगच माझं, हे विश्वच माझं घर आहे, हे कुटुंब आहे, ह्या भावनेनं हे उद्दिष्टांचा ठराव आपल्याला बनलेला दिसतो. लक्षात आलं? तर उद्दिष्टांचा ठराव कसा आहे, एका बाजूने भारताला स्वातंत्र्य देऊन त्याला सार्वभौम करणे, त्याची संरचना संघराज्य पद्धतीने करून घेणे, लोक हे अल्टिमेट सॉवरिन कसे राहतील हे निश्चित करणे, सोबतच लोकांचे अधिकार हक्क वंचितांसहित सेक्युअर्ड करणे, प्रोटेक्ट करणे, सुरक्षित करणे आणि भारताला एक एक संघ अखंडित असा देश निर्माण करून आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याचं स्थान निश्चित करणे आणि सोबतच जागतिक शांती आणि मानव कल्याणाचा सुद्धा विचार करणे. इतका होलिस्टिक पर्स्पेक्टिव्ह जो आहे तो उद्दिष्टांच्या ठरावामध्ये आपल्याला दिसून येतो. लक्षात आले का? कॉन्सेप्ट मस्त फिलॉसॉफिकल आहे rather than some sort of the technical. पण काही फॅक्च्युअल मी तुम्हाला दिले आहेत, काही फॅक्च्युअल कॉन्सेप्च्युअल टर्मिनॉलॉजिकल अँगल दिलेला आहे. मला वाटतं हे समजलं असेल, काहीच इश्यू नाही. अभ्यास तुम्ही करता म्हणून तुम्हाला ऑल the best.